Solapur महानगरपालिकेच्या विविध विभागांमध्ये कार्यरत असलेल्या कर्तव्यनिष्ठ अधिकाऱ्यांच्या उल्लेखनीय कामगिरीची दखल घेत आज त्यांना उत्कृष्ट अधिकारी या सन्मानानं गौरवण्यात आलं. स्वच्छ भारत अभियान 2.0 अंतर्गत Solapur शहरानं राष्ट्रीय पातळीवर 63व्या क्रमांकावरून 23व्या क्रमांकावर तर राज्य पातळीवर 14व्या क्रमांकावरून 6व्या क्रमांकावर झेप घेतली आहे. शहराला कचरामुक्त शहरात 3 स्टार मानांकन आणि OD++ मानांकनही प्राप्त झाले आहे. या यशात मोलाचा वाटा उचलणारे घनकचरा व्यवस्थापन विभागाचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले आणि मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांचा विशेष गौरव करण्यात आला. मालमत्ता कर विभाग आणि नगररचना विभागानं महसूल वाढीच्या दृष्टीने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. केवळ 3 महिन्यात मालमत्ता करातून 57 कोटी रुपयांची विक्रमी वसुली केल्याबद्दल मालमत्ता कर विभागाचे उपायुक्त आशिष लोकरे आणि मालमत्ता कर विभाग प्रमुख युवराज गाडेकर यांना सन्मानित करण्यात आले. नवीन बांधकाम परवानग्या, विविध प्रीमियम लेआउट परवानग्या आणि विविध चार्जेसमधून आर्थिक वर्षाच्या पहिल्या टप्प्यात 12 कोटी रुपयांची उल्लेखनीय वसुली करून महानगरपालिकेच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ केल्याबद्दल उपसंचालक नगररचना विभागाचे मनीष बिष्णुकर यांचाही गौरव करण्यात आला. Solapur महानगरपालिकेच्या माय Solapur या मोबाईल ॲपमुळे नागरिकांच्या तक्रारींचे वेळेत आणि समाधानकारक निराकरण करण्यात यश आले आहे. तक्रारी वेळेत सोडवण्यात आल्या असून नागरिकांनी अधिकाऱ्यांना थेट ॲपवर 5 स्टार रेटिंग दिले आहे. या यशस्वी प्रणालीतील उल्लेखनीय योगदानाबद्दल विद्युत विभागाचे कनिष्ठ अभियंता भाऊसाहेब तानाजी गेजगे, कनिष्ठ अभियंता प्रेमनाथ पवार आणि सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागाचे कनिष्ठ अभियंता शेफाली सुभाष दिलपाक यांचे विशेष अभिनंदन करण्यात आले. संगणक विभाग प्रमुख स्नेहल चपळगावकर आणि त्यांच्या टीमनं ऑनलाईन टॅक्स वसुलीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे, ज्यामुळे कर वसुलीत मोठी मदत झाली आहे. तसेच राईट टू सर्व्हिस ॲक्ट अंतर्गत 119 सेवा ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. यावेळी बोलताना आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सर्व सन्मानित अधिकाऱ्यांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या कार्यशैलीचा इतर अधिकाऱ्यांनी आदर्श घ्यावा असे आवाहन केले.
महानगरपालिकेत काम करणं हे वेगवेगळे विभाग आहेत, त्यांना एकत्र घेऊन काम करणं हे टीमवर्क आहे. कारण प्रशासनामध्ये बऱ्याच वेळा आपल्याकडं जसं प्रायव्हेट सेक्टरमध्ये कसं असतं की एखाद्याने जर काम चांगलं केलं तर त्याला ते इन्क्रीमेंट असं 5%, 10%, 15%, 20% प्रमोशन दिलं जातं. प्रशासनामध्ये अशा संधी बऱ्याचशा कमी आहेत, त्यामुळं किमान आपण त्यांचा नामोल्लेखानं त्यांना सन्मानित करणं, त्यांच्या सर्व सेवा पुस्तकात नोंद घेणं, अशा ह्यासाठी आम्ही हा छोटेखानी आज कार्यक्रम या ठिकाणी घेतला. आणि पुन्हा एकदा सर्व आमचे जे Solapur महानगर परिवार आहे, कर्मचाऱ्यांना आव्हान राहील की जास्तीत जास्त नागरिकांना आपण सेवा सुविधा कशा पद्धतीने देऊ शकू याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करू.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.